नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण abhng बघणार आहोत आणि आजचा abhng आहे संत तुकाराम यांचा. आधी abhng म्हणून दाखवते आणि त्याचा अर्थही सांगते. चित्त ते चिंतन, चित्त ते चिंतन, कल्पनेची धाव, जे जे वाढ हाव इंद्रियाची. हात पाव दिसे शरीर चालता, नावे भेद सत्ता जीवाचे ते. रवीची अंगी प्रकाशक सकळा, वचने निराळा भेद दिला. तुका म्हणे माप वचनाच्या अंगी, सौख्य काय रंगी निवडावे. याचा अर्थ असा आहे की इंद्रियाचे जेणे हाव वाढते ते म्हणजे कल्पना करून चिंतन करते तेच चित्त असते. हात पाय शरीर हे चालताना दिसते, देवाणघेवाण करताना दिसते, पण जीवाची त्या ठिकाणी सत्ता असते. सूर्यापासून सर्वांना प्रकाश मिळतो, पण सूर्य व किरण असे उच्चार होते. तुकाराम महाराज म्हणतात की शब्द निर्माण होतो व अस्तित्वाला काल्पनिक मर्यादा व माप पडते, पण जर मौन धरले तर त्यामधील भेद कसे निवडणार? तर इंद्रियाचे जे हावभाव असतात, हाव वाढतो. हाव म्हणजे काय? कल्पना. की आपण कल्पनेत रमतो आणि कल्पनेत की नाही आपल्याला आपल्याला हे हवं असेल तर, आपल्याला जर तर ते मिळालं असतं तर किती छान झालं असतं ना, असं आपण कल्पना करतो. हे इंद्रियाचंच एक लक्षण आहे. आणि आपण जे कल्पना करतो म्हणजेच हाव करतो ते म्हणजे आपलं चित्त, आपलं मन असतं. आपलं मन तेच चिंतन करतं, ते आपल्याला आपण हाव त्याची निर्माण होते. आपल्या शरीरात आपले हातपाय असतात, ते आपल्या शरीराबरोबर चालताना आपल्याला दिसतात, पण देवाणघेवाण करताना दिसतात, पण जीवाची त्या ठिकाणी सत्ता असते, म्हणजे आपली तिथं सत्ता असते. त्या ठिकाणी सूर्यापासून सर्वांना प्रकाश मिळतो, पण सूर्य आणि किरण एकच असतात, कारण का सूर्यापासून जे किरण येतात ते सूर्याचेच असतात. तसंच जेव्हा आपण उच्चार करतो सूर्यकिरण म्हणजे सूर्याचे किरण, तर तुकाराम महाराज काय म्हणतात की शब्द जेव्हा निर्माण होतो, त्या जेव्हा शब्द आपण बोलतो तिथं ते अस्तित्व असतं आणि ते काल्पनिक मर्यादेचं आपण जी कल्पना करतो ती काल्पनिक मर्यादा असते आणि आपण जे माप त्याचं करतो तर आणि आपण जर जेव्हा मौन धरलं तर त्यामधील जर भेद कसं ओळखणार, हे आपण जर मौन पाळलं तर त्यामधील भेद आपण ओळखू शकणार नाही. जेव्हा आपण सूर्य आणि किरणाचे उच्चार करतो, सूर्यकिरण असे उच्चार होतो. तुकाराम महाराज म्हणतात की शब्द निर्माण होतो, एक शब्द निर्माण होतो, सूर्यकिरण हा एक शब्द होतो आणि त्या अस्तित्वाला काल्पनिक मर्यादा व माप पडते. सूर्यकिरण हे एक शब्द असल्यामुळं त्याला एक काल्पनिक मर्यादा असते आणि त्याचं माप पण असतं. पण जर आपण मौन धरलं तर त्यामधील भेद, त्यामधील फरक आपण ओळखू शकणार नाही. तर इंद्रिय म्हणजे आपले जे इंद्रिय असतात त्याचे आपण कल्पना करतो. इंद्रिय असतात, इंद्रिय म्हणजे त्यातलंच एक इंद्रिय म्हणजे मन. आपलं मन कल्पना करतं आणि कल्पना करत असताना ते चिंतनसुद्धा करतं. आपण चिंतन करत असताना म्हणजे किंवा कल्पना करत असताना हाव वाढते. आपल्याला जर पैसा मिळाला असता तर, आपल्याला जर घर झालं असतं तर, हे आपण मनातनं विचार करतो आणि कल्पना करतो. तेव्हा आपले हातपाय हे शरीर चालताना दिसतं, पण देवाणघेवाण करताना दिसतं, पण तिथं त्या जीवाची सत्ता असते. सूर्यापासून जसं तुकाराम महाराज म्हणतात की सूर्यापासून सगळ्यांना सर्व प्रकाश मिळतो, पण सूर्याची सूर्यकिरणं ही एकच असतात आणि आपण एकच उच्चार करतो की सूर्यकिरण. तसंच जर आपण मौन पाळलं तर यातला कोणताही फरक आपण दुसऱ्यांना सांगू शकणार नाही, असं तुकाराम महाराजांनी या अभंगात सांगितलं. तर कसं वाटला हा abhng? जर abhng आवडला असेल तर लाईक करा. जर असेच abhng तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर जेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल तेव्हा माझे असेच abhng तुम्हाला ऐकायला मिळतील. तर आपण पुढच्या भागामध्ये असंच अनेक abhng आणि त्याचा अर्थ घेऊन भेटूया. तोपर्यंत तुम्हीही ध्यान, देवाचं नामस्मरण करत राहा. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक abhng घेऊन भेटूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.